नमस्कार, मी आज साबुदाणा वडा करणार आहे. त्याच्यासाठी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे, शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणा आणि हिरवी मिरचीची पेस्ट. हे 2 मध्यम आकाराचे बटाटे हे आता मी किसणीने किसून घेते, उकडून घेतलेले आहेत. उकडलेला बटाटा आहे. दोन्ही पण बटाटे आता किसून घेणार आहे मी. हा साबुदाणा त्यात मिक्स करणार आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, फक्त बटाटे आणि साबुदाण्याचंच मिश्रण मिळून याचा पिठाचा गोळा तयार केलेला आहे घट्ट. मिरचीची पेस्ट टाकलेली आहे चवीनुसार. 250 ग्रॅम साबुदाणा, 100 ग्रॅम शेंगदाणे आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे. चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात. एकदम कुरकुरीत साबुदाणा वडा तयार होतो याचा आणि करायला पण खूप सोपे आहे, इतके झटपट, तेल पण जास्त पित नाही, काही नाही, फक्त यात पाण्याचा वापर नाही करायचा. एकदम घट्ट गोळा फक्त बटाटे आणि साबुदाणा मिळून तयार झालेला आहे. ते मी एक कॅरीबॅग घेतलेली आहे, त्याच्यावर थापून पण घेते आणि हाताने पण करायला जमतात, जसं हे होईल तसं करायचं. हातावर पटपट होतात पण. या पद्धतीने थापून घ्यायचे. आणि हातावर तर काहीच लागत नाही, गोळा करून घ्यायचा झाला, पटापट वडे तयार होतात. शिवरात्र स्पेशल, आता शिवरात्र आलेलीच आहे जवळ, त्याच्यासाठी ही रेसिपी नक्की सेव्ह करा आणि शिवरात्रीच्या दिवशी करून बघा आणि कसे झाले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून अशा माझ्या नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर. ते गरम तेल होतं, तेल चांगलं कडक होतं, नंतर कमी केलेलं आहे गॅस एकदम आणि मंद आचेवर तळून घ्यायची गुलाबी रंगावर, एकदम कुरकुरे, वरतून कुरकुरीत आणि आतून नरम असं छान वडा तयार होतो. आणि तेल पण जास्त पित नाही, पाण्याचा वापर नाही केल्यामुळे जास्त तेलकट नाही होत. नक्की करून बघा एकदा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा की कसे झाले म्हणून.
तळून झालेलं आहे आपलं वडा, एकदम कुरकुरीत झालेलं आहे, जास्त तेलकट पण नाही झालेलं, काहीच नाही, अजिबात तेलकट होत नाही ते वडे. मस्त कुरकुरीत झालेले, छान कडक असे. आता ह्या पद्धतीने मी सगळे बटाटे वडे हे साबुदाणा वडा तयार करून घेते. यामध्ये समजा 12 ते 15 वडे तयार होतात. हे बघा किती सुंदर झालेले.